जेष्ठ नागरिक सैय्यद दूलजी गावीत बेडकी यांचे आर.टी.ओ चेकपोस्ट समोर आमरण उपोषण. सद्भाव अडाणी कंपनीत मुलाला कामावर न घेता कंपनीचे आडमुठेपणा सुरूच. ज्येष्ठ नागरिक सैय्यद दूलजी गावीत वय वर्ष पासष्ट यांना आमरण उपोषणाला बसण्याची वेळ. नवापूर सीमा तपासणी नाक्यात कसदार शेतजमीन विकासासाठी दिलेल्या शेतकऱ्यावर आमरण उपोषणाची वेळ सद्भाव अडाणी कंपनीने आणली आहे. मागील चोवीस दिवसापासून नवापूर सीमा तपासणी नाक्याजवळ शांततेच्या मार्गाने कामबंद आंदोलन कंपनीचे कर्मचारी करत होते. कामगारांना कामावर न लावता सद्भाव अडाणी कंपनीच्या आडमुठेपणाचे धोरण सुरूच आहे. बेडकी गावाचे ज्येष्ठ नागरिक तथा भूसंपादन केलेले शेतकरी सय्यद दूलजी गावीत वय वर्ष पासष्ट यांनी दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत आमरण उपोषण करण्याचे पत्र माननीय तहसीलदार नवापूर व पोलीस निरीक्षक नवापूर यांना दिले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून माझा मुलगा नामे याकूब सय्यद गावीत याला न्याय मिळावा यासाठी कामबंद आंदोलन केले आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत सीमा तपासणी नाका येथे सद्भाव अडाणी कंपनीचे मॅनेजर श्री रॉय व श्री पोळेकर यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्यासोबत दोन ते तीन वेळी चर्चेसाठी बसलो, परंतु समाधानकारक तोडगा निघाला नाही. सीमा तपासणी नाका विकासकामी माझी जमीन भूसंपादन केली आहे, परंतु सद्भाव अडाणी कंपनीने माझ्या मुलाला कामावरून काढून टाकले असून माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून मी स्वतः सय्यद दूलजी गावीत वय वर्ष पासष्ट राहणार बेडकी दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस नवापूर सीमा तपासणी नाका येथे बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे पत्र दिले आहे. निवेदन माननीय तहसीलदार नवापूर, माननीय पोलीस निरीक्षक नवापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी सद्भाव अडाणी कंपनी नवापूर यांना दिले आहे. प्राप्त माहितीनुसार सद्भाव अडाणी कंपनीला पत्र दिले असता कंपनीने पत्र न स्वीकारल्याचे समजते. दरम्यान नवापूर पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारी आमरण उपोषणस्थळी कर्तव्यावर नेमले आहेत. ज्येष्ठ नागरिक सय्यद दूलजी गावीत वय वर्ष पासष्ट हे कडाक्याच्या थंडीत आमरण उपोषणाला बसले असून पोटात काही एक अन्न ग्रहण केलेले नसून ज्येष्ठ नागरिक सय्यद दूलजी गावीत वय वर्ष पासष्ट यांच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास जबाबदारी कोण घेईल असा प्रश्न उपस्थित होतोय.
दुलजी गावित रहणार आहे बेडकीने, स्थानिक बेडकी में है. मा बेडकी में जागो है, सात एकर जागो मा देन हो जगह बदले लाइन पैसा कोल्हा भी ना मान्य होते नोकरी देनी कोयरा नोकरी भी मागिले दी, नोकरी मागिले दी पासे आम आमी जीवनो आधार नहीं, आम आखा जाता त्याला मानी नहीं रही हा एला अखता का कंपनी नहीं अखे कंपनी नहीं अखे एला आम्हाला उल्लू बनवरे आठ नऊ महिना गई हा. कादा विनिया सरपंच ने माने, रुवाजी बापू ने माने, रामू सरपंच ने माने, कुशगिरजी ने माने, दिलीप अप्पा अजय पी एस साहेब केटी गावित नाही माने, सत्यानंदा नाही मानेला कादा बुढारिया ही नवापूर तालुकाल मानी नाही रही हा. आणि एला है इही इना महले धमकी देता हन बारे ने माहेली इन बहुत है लाही आणि गाँव वाला हल काडियास कोता हम आखा जाता कादा माने नहीं हे का नहीं चालणार हूँ काय तर एला नियोजन करा पडणार आम्ही आम्हाला औलादी हे गया अठ्ठावीस तारखेला मोठला राजाने आम्हाला तेवीस चोवीस दिए गया. आम्ही आम्ही उपासना आंदोलनात बहे गया. जाऊ लोगो मा पोयराल नाही लागवे ताव लोगो आई उठणारो नाही. टोटल मा सात एक एकर जमीन गई ही आणि मावे बीजो जागो नाही, जीवनो आधार काय नाही आथा बदले जीव हुआई आई सोडणारो नाही एलाल कामावे ले अशी उठणारो बी नाही. बोले मोज है तिहीन मोज है यात जागा मान जागा मोज है.
आमरण उपोषण कोणार?
हमरा तो उपोषण नाही कोणारो जाऊ मा पोयराल नाही लागवी ता उठणारो नाही.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.